नवापूर शहरातील मुख्य नाल्यांची पावसाळ्यापूर्वी साफसफाई व्हावी याबाबत निवेदन तहसीलदार व मुख्याधिकारी यांना दिले. लघुपाटबंधारे ऑफिसपासून तर थेट ईदगाह मशीदपर्यंत नाले खोलीकरण मागणी. नवापूर शहरातील लघु पाटबंधारे कार्यालयाजवळील नाल्यापासून ते ईदगाह मशीद नालापर्यंत गाळ, कचरा, दगडे काढून साफ सफाई करणे बाबतचे निवेदन नाला भागातील नागरिक यांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव, मुख्याधिकारी अविनाश गांगुडे यांना दिले आहे. त्यांनी निवेदनामध्ये म्हटले आहे की नाला भागातील नागरिक वरील गंभीर विषयास अनुसरून आम्ही सर्व निवेदन सादर करीतो की नवापूर शहरातील मुख्य नाला हा अंदाजे 2.5 कि. मी. परिसरातून जातो. सदर नाला लघु पाटबंधारे कार्यालयापासून ते ईदगाह मशीदपर्यंत संपूर्णपणे बंदिस्त झाल्याने तसेच नाल्यात केर, कचरा, दगड धोंडे, नारळाच्या करवंट्या, प्लास्टिक आदींमुळे चोकअप झाल्याने पावसाळ्यात पुराच्या पाण्यामुळे परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी घुसत प्रचंड नुकसान होते. आर्थिक वर्ष सन 2018 पासून ते 2025 या वर्षात नाल्यात प्रचंड प्रमाणात भराव झाल्याने नाला पूर्णपणे बंदिस्त झाला आहे. सदर नाला अंदाजे 6 ते 7 फूट खोदून नाल्यातील संपूर्ण गाळ, कचरा, तत्सम कचरा काढत दुसरीकडे टाकून देणे आवश्यक आहे. जेणेकरून पुन्हा नाल्यात भराव होणार नाही. मागील वर्षी भर पावसाळ्यात रंगावली नदीला महापूर आला होता. तसेच नवापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे 20 ऑगस्ट 2024च्या 2 वाजेच्या सुमारास शहरातील मुख्य नाल्याला पूर आल्याने परिसरातील नागरिकांच्या घरात पुराचे पाणी शिरून अतोनात नुकसान होत संसारोपयोगी साहित्य, शैक्षणिक कागदपत्रे, महत्त्वाची कागदपत्रे, अन्नधान्य, गादी, गोधडी आदी वाहून गेले होते. त्याबाबत पूरग्रस्तांचे पंचनामे झालेले आहेत. परंतु आजपर्यंत पूरग्रस्तांना भरपाई मिळालेली नाही. तरी नुकसान भरपाई मिळण्यासाठी आदेशित करावे. दरवर्षी नवापूर नगरपालिकेतील नेमलेल्या नालेसफाई ठेकेदार थातूर मातूर नाले साफसफाई करून व बिले काढून नाले साफसफाई न करता तसेच नाल्यातच कचरा सोडून परागंदा होतात. त्यामुळे पाहिजे तशी नाल्याचे साफसफाई होत नाही. त्यामुळे दरवर्षी भयानक पूरपरिस्थिती निर्माण होते. अगर नाला संपूर्णपणे 6 ते 7 फूट पर्यंत पॉकलिंग मशीन, JCB machine यांच्या सहाय्याने खोदून गाळ काढून नाले साफसफाई होणे ही काळाची गरज आहे. असे नाल्यांसंदर्भात अनेक मुद्दे असून निवेदन देताना मुन्ना उर्फ अय्यूब गुलाब शेख, दिनेश नगराळे, हमीद मिस्तरी, वामन फकीरा आहिरे, पंकज वामन आहिरे, युसुफमिया नुरमिया शेख, नसीम बेलदार, सिंधुताई नगराळे, अरुणाताई सूर्यवंशी, वाजेदा मन्यार, भरत सोनवणे, फारुख बागवान, हिरालाल सामुद्रे, परवीन बेलदार आदींसह अनेक नागरिक उपस्थित होते.
नवापूर शहरातील लघु पाटबंधारे कार्यालयाजवळील नाल्यापासून ते ईदगाह मस्जिद नाल्यापर्यंत संपूर्ण गाळा, कचरा, दगड व सगळे काढून साफसफाई करण्याबाबत निवेदन माननीय तहसीलदार नवापूर यांना देण्यात आलेले. तसे निवेदन माननीय नगरपालिका, माननीय माननीय माणिकराव कोकाटे पालकमंत्री यांनाही देण्यात आलेले आहे. सगळे नागरिकांनी का तो जो नाला आहे तो पूर्ण नाला भराव झालेला आहे, त्यामुळे संपूर्ण नाल्यामध्ये कचरे अटकून पूर्ण पावसाळ्यात त्याच्यामुळे त्रास होतो व लोकांच्या घरात अडीअडचण होते व नगरपालिकेने साफसफाई करणे व ते 7 ते 8 फूट तो नाला पूर्ण खोदून पूर्ण गाळ अन्यत्र टाकून पूर्ण नवापूरच्या नागरिकांना त्याबाबत आम्ही सूचित केलेले आहे का त्या नगरपालिकाने पूर्ण तो नाला साफसफाई करण्याबाबत. आणि त्या अनुषंगाने आम्ही आज नवापूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले आहे.
पूर के एरिया में नाले साइड में पूरी दीवार बन जाए और हमारे तरफ नहीं है, वो नाले से हमारे को नुकसान होता हुआ दाल हमको बनाने का दीवार बना के दो दोनों तरफ से, और वो उथल है तो खोल करो उसको खोद के, क्योंकि दीवार बनाना जरूरी है, हमारे तरफ दीवार बने नहीं है।